गाडी तुमचं कुठल्याही येऊन नकोय तुम्ही काहीच केलं नाही सगळं वाट वळ केलं केंद्र शासनाने ना कांद्याचं वाट वळ करून टाकलेला मराठा आरक्षण प्रश्न मिटेपर्यंत एकही शासकीय कार्यक्रम या ठिकाणी होणार नाही हे ग्रामस्थांची राजकीय नेत्याला गावामध्ये बंदी नाही शासनाला बंदी नाही सगळ्यांनाच बंदी आहे गावामध्ये केंद्र सरकारने सगळ्या शेतकऱ्यांचं गोरगरीबांचं वाट वळ आहे सोयाबीनला भाव नाही दुधाला भाव नाही कांद्याला भाव नाही पन्नास रुपये कांदा एका रात्रीमध्ये बारा दहा टाकतो त्यामुळं केंद्र सरकार जाहीर निश्चित त्याच्यामुळं हे कार्यक्रम इथं करू नका कोणा अधिकारी बोला अधिकारी कोणा अधिकारी बोलन तू कोणाचं काय त्यांचं काय नाव सांगा सर काय सांगा योग्य कुठले बरोबर आहे तुम्ही काय काय योजना सांगणार तुम्ही जी आहे योजना बरोबर आहे आमचं स्पष्ट मत आहे बाकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतके मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झालेला आहेत प्रश्न चिघळलेला आहे बरोबर आहे गावगावी उपोषण होत आहेत तो प्रश्न मिटेपर्यंत गावबंदी आम्ही केलेली आहे तसं प्रशासन आम्ही ठेवलेलं आहे याबद्दल तुम्हाला काय प्रशासकीय तुम्ही कारवाई करायची आमच्यावर करू शकता नंबर एक <laughs> दुसरी गोष्ट योजना जरी केंद्र सरकारची असली तुम्ही आमच्यापर्यंत जर असला तरी या जाहीर जेवढा खर्च आहे तितका खर्च जर घोरगरी शेतकऱ्यांसाठी वापरला त्याचा फायदा होईल विनाकारण कागदार योजना तुम्ही राबवता एका रात्रीमध्ये तुम्ही पन्नास रुपयाचा कांदा पर दहा रुपयावर बारा रुपयावर आणता तुम्ही काय भलं करणार तुम्ही दुधाचं काय आज दुधाचे भाव दुधापेक्षा महागी करायची वीस रुपये भाव होता बारा बावीस रुपयावर भाव आहे त्यामुळं आमचं ग्रामस्थांची तीव्र नाराजी कारण शेतकरी विरोधी राबवणार होते शेतकऱ्यांच्या विरोधात गोरगरीबाच्या विरोधात असणार हे केंद्र सरकार आम्हाला खायची कुठलीच योजना नकोय त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे गावच्या विषून आमची तुम्हाला नम्र विनंती सगळ्या प्रशासनाला बाबा की आमचा निरोप जो आहे तुम्ही केंद्र शासनापर्यंत जिल्हाधिकारी पोहोचवा की लिंबागा गावचे ग्रामस्थ जे आहेत त्यांना या गोष्टीला स्पष्ट विरोध आहे आम्ही सगळेच आहेत गावकरी परिसर त्याच्यामुळे आमच्या इथं हात जोडून विनंती तुम्हाला आमचं वाट काही म्हणणं नाही आम्हाला तुमची योजना बी नको आणि तुमचं घरानं ऐकायचं बी नको बिनकामी काही देत नाही तुम्ही काही नाही नुकसान नुसतं येत करता तुम्ही कर्मचारी आहात तुम्ही या ठिकाणी येणं तुमचं कर्तव्य आहे पण आम्हाला जी धक पोहोचलेली आहे आतापर्यंत त्याच्यामुळं आमच्या गाव बरोबर का सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे का ही गाडी जी आहे ती चला काहीच नको आम्हाला बरं चालू चला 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 हे भैया